ही डाळ तुरीची डाळ भिजवलेली आहे चार तास, चार पाच तास. त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, हिरवी मिरची पाट्यावर वाटली, दरदरी वाटायची होती म्हणून. तशी ही डाळ शिलट्याची असते तुरीच्या. तुरीची दुकान आता मिळत नसल्यामुळे मी पॉलिश केलेल्या तुरीचीच हे बनवलं, पण याचं ट्रेडिशनल म्हटलं तर तुरीची शिलट्याच्या डाळीची वापरते. तर आता मी हे डाळ वाटली पाट्यावर आणि ह्या कुकरच्या पात्रात इडलीसारखंच ठेवून शिजव शिजवलं. आता याला शिजवल्यावर एका कढईमध्ये तेल टाकलं. तेल भरपूर टाकायचं आहे. कांदे दोन मोठे घेतले, कारण का कांद्याचं प्रमाण याच्यात जास्त पाहिजे. तर तेल टाकलं, कांदा टाकला आणि हे कांदे जास्त शिजवायचे नाही आहे, म्हणजे लालसर होऊ द्यायचे नाही, थोडं ट्रान्सफर झालं बस एवढंच. आता हे कच्च्यासारखेच आहे. याच्यात तिखट, मीठ, धने पावडर, हे हळद, तिखट पावडर, हळद पावडर, धने पावडर आणि थोडं जिरं टाकलं आणि सांबार, टमाटर. टमाटर साधं टाकत नाही, उन्हाळी डिश आहे विलेज स्टाईल. तर हे याच्यात शिजवलेलं आहे. थोडं थोडं कांदा त्याच्यात मऊ झाला की ते वडे टाकणार आणि वडेच्या माध्यमाने वाफेने हे कांदे शिजणार, अशी ही प्रोसिजर आहे. हिरवी मिरचीचे तुकडे टाकले, जास्त करून हिरव्या मिरच्याचे तुकडे जास्त वापरतात ह्या भाजीत, हे वाळलेल्या.
तर आता हे शिजलेली आहे पात्रात इडलीच्या. साच्यावर शिजवतात, खाली गंज ठेवला पाण्याचा आणि वरून एक जलमरची गाळणी ठेवतात आणि हे वडे टाकतात किंवा कापड गुंडाळून कापड बांधून असं असं काही एक प्रोसिजर असते. पण आता हे पात्र सहजरित्या उपलब्ध असल्यामुळे याच्यात शिजवल्या गेला. आता हे काढून त्या कांद्याच्या फोडणी दिलेल्या कढईमध्ये टाकणार. आता हे असं झालेलं आहे. आता हे शिजलेली आहे पूर्ण वाफेवर. याला अर्धा तास आणखी कमी गॅसवर फिरवत फिरवत ठेवावं लागते, शिजवावं लागते. खूप छान टेस्ट लागते. आणि हे जे तू शिलट्याची जे तूर असते त्याला शिलटं धरून असते छिलका, त्याची चव खेड्यामध्ये ट्रेडिशनल रीतीने आवड आवडत आलेली आहे. पण आता हे प्रोसिजर हीच आहे. आणि डाळ ती अवेलेबल नसल्यामुळे ही तुरीची डाळ वाप डाळ वापरली. आता हे याच्यात टाकली. आता हे अर्धा तास कमी गॅसवर मध्ये मध्ये फिरवत ठेवणार, झाकण लावून ठेवणार आणि मध्ये मध्ये फिरवत राहणार. तर अशा पद्धतीने ही भाजी भाकरीसोबत पोळ्यांसोबत खूप छान लागते. वरून सांबार टाकणार थोडा, तिखट पावडर टाकलं, वाळली मिरची टाकले आणि कांदे ह्या भाजीला भरपूर टाकायचे असते विशेष म्हणजे. भातासोबतही छान लागेल ही भाजी. पण आम्ही ही विदर्भ स्टाईल आहे उन्हाळ्याची भाजी. उन्हाळ्यामध्ये भाजीपाला पूर्वीच्या काळात नसला आणि डाळ डाळ बनवण्याचं सीझन असते तर ते खडी डाळ म्हणून जे बारीक बारीक तुकडे मधली डाळ जी असते पाकडल्यावर अख्खी डाळ बाजूला ठेवून बारीक बारीक तुकडे जे असते घरी डाळ बनवल्या जाते, त्याच्यातला जो भुरका उरतो छिलक्याचा, त्याच्यापासून हे प्रोसिजर बनवलेली असते, बनवायची असते. पण मी ही प्रोसिजर तीच आहे, पण हे डाळ आपली शि पॉलिशची आहे, दुकानातून आणलेली. अशा पद्धतीनं ही भाजी बनवलेली आहे. कांदा, आंब्याची चटणी, पोळी.